Hello lovely people. Self love चॅलेंजच्या आजच्या आपल्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी Maithili Savant, मी फेमिनिन एनर्जी कोच आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी अशा स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम म्हणजे 10 Days Self Love चॅलेंजचा पहिला व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल, त्यातली असाइनमेंट कंप्लीट केली नसेल तर प्लीज ती सर्वप्रथम कंप्लीट करा आणि मग हा व्हिडिओ पहा आणि याच्यातली असाइनमेंट पूर्ण करायला घ्या. ओके, सो आपण आजच्या असाइनमेंटला सुरुवात करणार आहोत. ही असाइनमेंट कोणती आहे? तर या असाइनमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून ज्या ज्या अपेक्षा आहेत ना, त्या अपेक्षा तुम्हाला एका कागदावरती लिहून काढायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की अपेक्षा लिहून काढायच्या आहेत याचा सेल्फ लव्हशी काय संबंध आहे? संबंध आहे की सेल्फ लव्हसाठी, स्वतःवर प्रेम आपलं वाढवण्यासाठी आपल्याला आपल्या इतरांकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेणं फार गरजेचं असतं. कारण आपल्याला त्यातनं आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, आपल्याला एक्झॅक्टली आयुष्यात काय हवं आहे, आपल्या काय अपेक्षा आहेत हे आपल्याला कळतं. आणि स्वप्रेम म्हणजे स्वतःची ओळख. तरी स्वतःची ओळख करून घेण्यासाठी आपल्याला हा एक्सरसाइज करायचा आहे. त्यामुळे कोणताही किंतु परंतु मनात न आणता तुम्ही हा एक्सरसाइज नक्की करा, ही असाइनमेंट पूर्ण करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या अपेक्षा तुम्हाला कुणालाही वन ऑन वन बोलून दाखवायच्या नाहीयेत. ओके, जर बोलून दाखवायला गेलात तर त्यामुळे <laughs> अचानक भांडणही होऊ शकेल, तर ते आपल्याला करायचं नाही. आपल्याला या अपेक्षा एका कागदावर लिहून काढायच्या आहेत. ओके, हे सगळं सेल्फ वर्क आहे, सेल्फ असाइनमेंट आहे, स्वतःची स्वतः करण्याची असाइनमेंट आहे. इतरांना कुणाला बोलायचं नाहीये, बोलून दाखवायचं नाहीये. ओके, तर तुम्हाला एका कागदावरती, एका वहीमध्ये प्रत्येक जवळच्या व्यक्तीकडून व्यक्तीचं नाव लिहून त्याच्याकडून असलेल्या अपेक्षा तुम्हाला लिहायच्या आहेत. ओके, तर त्यामध्ये तुमचे घरातले लोक असू शकतात, मित्रमैत्रिणी असू शकतात, बॉस, कलिग्स असू शकतात. सगळ्यांकडून तुम्हाला काय काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा तुम्हाला कागदावरती लिहून काढायच्या आहेत. ओके, सो हे चॅलेंज पूर्ण केल्यानंतर तुमचा अनुभव कसा होता, तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही हे challenge 10 Days Self Love Challenge enjoy करताय का, सगळं तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगू शकता. I am looking forward to read your comments. So already excited, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला काय फील होतंय ते जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. सो हे चॅलेंज कंप्लीट करा आणि आपण उद्याच्या भागामध्ये एका नवीन असाइनमेंट बरोबर, नवीन चॅलेंज बरोबर भेटणार आहोत. तोपर्यंत take care, lots of love, see you tomorrow, bye. <laughs>